स्वामी समर्थ. देवीच्या समोर अनेक कार्यक्रम केले जातात, त्यापैकी एक कार्यक्रम म्हणजे घागरी फुंकणं. आता घागरी फुंकणं हे का महत्त्वाचं मानलं जातं आणि कधी करतात हे? अष्टमीला घागरी फुंकण्याचा कार्यक्रम होतो. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी घागरी फुंकणं ही एक प्रथा आहे. अपप्रवृत्तीचा नाश करण्यासाठी देवीला विविध रूपे घ्यावी लागली. यापैकी एक रूप म्हणजे महालक्ष्मी. महालक्ष्मीच्या पुढे या घागरी फुंकल्या जातात. यावेळी देवीच्या आरत्या जोगवा मागून देवीचा आणि शक्तीचा जागर केला जातो. त्यामुळे शक्ती आणि ज्ञानाचे जागरण करणारा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. या उत्सवात प्रामुख्याने देवीची उपासना केली जाते. आदिशक्ती परब्रह्म किंवा परमात्म्याची शक्ती आहे. ज्यावेळी अपप्रवृत्ती वाढीस लागते त्यावेळेला अपप्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी देवीने हे रूप घेतले. देवीच्या याच रूपाला नवरात्र उत्सवात पूजले जाते. घागरी फुंकणारी एक जलदेवता आहे, त्यामुळे घागरी फुंकणं हे तिचं प्रतीक आहे. तर घागर हे एक जलकुंभाचे प्रतीक आहे. जलकुंभ हे लक्ष्मीच्या हातातलं एक वस्तू आहे. या घागरीची पूजा देखील लक्ष्मीचे प्रतीक म्हणून केले जातं. घागरी फुंकताना आपण आपला श्वास अत्यंत वेगाने बाहेर टाकतो आणि ज्यावेळी श्वास बाहेर टाकतो ते घेण्याची प्रक्रिया होत नाही. त्यामुळे कळत नकळत नाभीवरती त्याचा परिणाम होतो. म्हणजेच ह्याच वेळी मुलाधार चक्राच्या ठिकाणी असलेलं ज्ञान आणि शक्ती जागृत होण्यास मदत होते. याच शक्तीचा जागर नवरात्रात केला जातो. घागरी फुंकणं हे एक प्रथा काही जमातींमध्ये मानली जाते. लग्नानंतर पहिले 5 वर्ष हे केलं जातं. यामध्ये 7 खडे आणि धाग्याची पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर लग्नाला किती वर्ष झाली आहेत तेवढ्या गाठी या धाग्याला बांधाव्या लागतात. त्यानंतर पूजा झाल्यावर ते विसर्जन करतात. 7 खडे म्हणजे 7 आसरा अशी एक समजूत आहे. देवीपुढे घागरी फुंकण्याच्या आधी विस्तवावर धूप जाळून होणाऱ्या धुरावर घागर उपडी धरून त्यात धूर भरला जातो. नंतर अशा घागरीमध्ये फुंकर मारत ती घागर नाचवत देवीपुढे नृत्य केले जाते. फेर धरला जातो. प्रत्येकीने किमान 5 वेळा तरी घागर फुंकावी असा प्रघात आहे. त्यामुळे ही जी घागरी फुंकण्याची प्रथा आहे ही नुसतंच प्रथा म्हणून नाही, तर घागरी फुंकणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप छान आहे, चांगलं आहे आणि म्हणून ती फुंकली पाहिजे. देवीला घागरी फुंकणं हे अतिशय प्रिय आहे. तसंच कन्यापूजनाचे सुद्धा या नवरात्रामध्ये खूप महत्त्व आहे. कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप असं म्हणलं जातं. नवरात्रीत प्रत्येक दिवस शुभ मानला गेला आहे. तर नवरात्रीत जमेल त्या दिवशी किंवा अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करणं हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. सगळ्यात आधी कोणत्या वयाची कन्या